नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. ही एक सिरीज आहे इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने आणि इम्पॉर्टंट गणित बोर्डाच्या परीक्षेला नेहमीच येणारे जे काही प्रश्न आहेत त्या सिरीज मधले ही नववी व्हिडिओ आहे. तर आजच्या या चर्चेमध्ये वर्गसमीकरणे प्रकरणातली अशी काही गणित आहे एक दोन मार्कांची जी खूप इम्पॉर्टंट आहे, वर्ग समीकरणावर आधारित थेट विचारली जातात. अशी काही महत्वाची गणितं दरवर्षी परीक्षेला विचारली जातात, तर त्या गणितांवर आपण चर्चा करणार आहोत. तर पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात पटकन पुढे. तर हे एक गणित दिसतंय मित्रांनो, या गणितामध्ये इथं तुम्हाला प्रश्नात दिसतंय की सामान्य हे वर्गसमीकरण सामान्य रूपात लिहून a b c च्या किंमती काढा. आता हे वर्गसमीकरण बघा, या प्रकारचा प्रश्न खूपदा बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला. आता हे वर्गसमीकरण बघा, पाच एक्स चा वर्ग बरोबर दहा एक्स अधिक आठ. आता या वर्ग समीकरणाला सामान्य रूपामध्ये लिहायचं. सामान्य रूपामध्ये लिहायचं म्हणजे काय, वर्ग समीकरणाचं सामान्य रूप काय, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य या स्वरूपात लिहायचंय. आणि या स्वरूपामध्ये लिहिल्यानंतर आपल्याला ए बी आणि सी च्या किमती काढायच्या. तर या स्वरूपामध्ये म्हणजे पहिला मला एक्स वर्ग पाहिजे, तर हा ऑलरेडी आहे पाच एक्स चा वर्ग. नंतर मला एक्स पाहिजे, बी एक्स पाहिजे. आता हे दहा एक्स अधिक आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे इकडे आले वजा झाले, अधिक आठ आहे त्याला पण इकडे आणले वजा आठ झाले बरोबर शून्य. आणि यानंतर मला a b c च्या किमती काढायच्या आहेत. मग a b c च्या किमती काढताना इथे एक वाक्य लिहायचं, वरील समीकरणाची तुलना, वरील समीकरणाची तुलना, वरील समीकरणाची तुलना तुलना ए एक्स वर्ग ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करू. ओके, यासोबत तुलना करून मग a b c च्या किमती काढायच्यात. आणि मग ए ची किंमत किती बाबा, एक्स वर्गाच्या शेजारी जो असतो तो असतो ए, एवढं लक्षात घ्या. एक्स वर्गाच्या शेजारी असतो तो ए, मग एक्स वर्गाच्या शेजारी इथं पाच आहे म्हणून ए ची किंमत पाच, बी ची किंमत किती, एक्सच्या शेजारी वजा दहा आहे म्हणून वजा दहा, आणि सी ची किंमत किती बाबा इथे वजा आठ आहे. तर अशा प्रकारे मला a b c च्या किमती काढता आल्या पाहिजेत, एकदम सोपं आहे. ठीक आहे, आता हे एक गणित झालं वर्ग समीकरणांवर आधारित विचारलं जाणार. अजून काही दोन तीन इम्पॉर्टंट गणित की जी हमखास विचारले जातात. इथे a b c च्या किमती काढायला तुम्हाला शंभर टक्के प्रश्न विचारला जातो, सोपा प्रश्न आहे, एक ते दोन मार्क आपल्या हातातले, हे अजिबात सोडायचे नाहीयेत. आता याच्यामध्ये पुढचे नेमके कुठले प्रश्न विचारले जातात त्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला अपडेट देतो. बघा मित्रांनो, गणित विषय आपल्याला अवघड जातो. ज्या विद्यार्थ्यांना गणित विषय अवघड जातो त्यांनी काळजी करायची नाहीये. आपण तुमच्यासाठी आपल्या ऍपवरती, आपल्या ऍपचं नाव आहे Creative Math Marathi, या ऍपवर तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स बनवलाय गणिताचा. या कोर्समध्ये आपण काय केलंय, गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि या व्हिडिओमध्ये काय आहे, या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला विचारल्या गेलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवर आपण चर्चा केलेली आहे. ओके, तर हा जो कोर्स आहे तो तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. आणि त्याचबरोबर या कोर्सवर आपण आठवड्यातून तीन दिवस लाईव्ह लेक्चर घेत असतो, म्हणजे तुम्हाला या कोर्सवरती लाईव्ह लेक्चर सुद्धा बघायला मिळतील आठवड्यातून तीन दिवस. तर या कोर्सची फी किती? फक्त एकोणपन्नास रुपये, एका महिन्याला एकोणपन्नास रुपये. तर तुम्ही आपल्या ॲपवरती जा, प्ले स्टोअरवरती Creative Math Marathi app तुम्हाला मिळेल किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि आपला ॲप डाउनलोड करा आणि हा कोर्स परचेस करा. आता आपण पुढे जाऊयात. बघा मित्रांनो, एका वर्ग समीकरणावरती जसं हे पाच एक्स चा वर्ग बरोबर दहा एक्स अधिक आठ, याच्यामध्ये बघा काय काय प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर पहिला प्रश्न काय विचारला जाऊ शकतो की हे सामान्य रूपात लिहा. मग सामान्य रूपामध्ये तुम्ही लिहिलं होतं पाच एक्स चा वर्ग अधिक दहा एक्स इकडे आले वजा दहा एक्स अधिक आठ इकडे आले वजा आठ बरोबर शून्य. हा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा याच्यावरती आणखी एक प्रश्न, जसं a b c च्या किमती मगाशी आताच आपण काढल्या, ए बरोबर पाच, बी बरोबर वजा दहा आणि सी बरोबर वजा आठ. याच्यामध्ये आणखी एक महत्वाचा प्रश्न विचारला जातो तो म्हणजे हे वर्ग समीकरण आहे की नाही हे ओळखा. मग आता हे आहे का? येस बाबा, इथं वर्ग दिसतोय तर इथं आपण म्हणू शकतो हे वर्ग समीकरण आहे, वर्ग समीकरण आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि त्याचबरोबर आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे ज्याच्यामध्ये बी वर्ग वजा चार एसी ची किंमत काढा. या वर्ग समीकरणात बी वर्ग वजा चार एसी, बी वर्ग वजा चार एसी ची किंमत काढा, असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग बी वर्ग वजा चार एसी ची किंमत काढण्यासाठी आपल्याला अगोदर या वर्ग समीकरणाला असं सामान्य रूपात लिहावं लागतं, मग a b c च्या किमती काढाव्या लागतात आणि मग आपण बी वर्ग वजा चार एसी ची किंमत काढू शकतो. ही काय आहे बघा, बी चा वर्ग म्हणजे बी च्या जागेवर वजा दहा आहे, वजा दहाचा वर्ग वजा चार गुणिले आपल्याकडं ए सी, ए ची किंमत पाच आहे आणि गुणिले सी ची किंमत वजा आठ आहे, वजा दहाचा वर्ग अधिक शंभर, हे वजा वजा अधिक झाले, चार पंचे वीस, वीस आठ किती झाले बाबा एकशे साठ झाले. ओके, एकशे साठ, एकशे साठ आणि शंभर किती झाले दोनशे साठ. तर अशा प्रकारे इथं मला बी वर्ग वजा चार एसी ची किंमत काढायला येऊ शकते. तर अशा प्रकारे या एका वर्ग समीकरणावर अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर विवेचकाचे विवेचकाची किंमत काढा, विवेचकाची किंमत काढा असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की बाबा विवेचकाची किंमत काढा, विवेचकाची किंमत, विवेचकाची किंमत काढा. विवेचकाची किंमत म्हणजे काय बाबा डेल्टा, आणि डेल्टा म्हणजेच काय बी वर्ग वजा चार एसी ची किंमत. याचबरोबर मुळांचे स्वरूप ठरवा. तर या सगळ्या मुद्द्यांवरती म्हणजे विवेचकाची किंमत काढा, मुळांचे स्वरूप ठरवा, या मुद्द्यावरती आपण एक वेगळी व्हिडिओ बनवणार आहोत. तर या छोट्या छोट्या व्हिडिओज आहेत आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक दोन गणितच बघतो. तर या आजच्या चर्चेमध्ये आपण काय काय बघितलं, सगळ्यात पहिली गोष्ट वर्गसमीकरण सामान्य रूपात लिहायला विचारला जाऊ शकतो प्रश्न, तर असं लिहायचं. a b c च्या किमती काढा असा एक प्रश्न आपल्याला विचारला जातो. एखादं समीकरण वर्ग समीकरण आहे की नाही हे ओळखा, तर हे वर्ग समीकरण आहे. जर कोटी दोन असेल तर वर्ग समीकरण असतं, कोटी दोन नसेल तर वर्ग समीकरण नाही. कोटी दोन म्हणजे काय, सगळ्यात मोठा घातांक.
जर दोन असेल तर ते वर्गसमीकरण आहे, अन्यथा वर्गसमीकरण नाही. आता हे आहे, पण जर असा असला एखादं समीकरण सात एक्सचा घन अधिक आठ एक्सचा वर्ग अधिक पाच बरोबर शून्य, तर इथं घन आला, कोटी तीन आली, मग हे वर्गसमीकरण नाही. किंवा एखादा म्हटलं सात एक सात एक आठ बरोबर शून्य, हे आहे का, हे पण वर्गसमीकरण नाही, कारण तिथं कोटी एक आहे. कोटी दोन असेल तरच आपण वर्गसमीकरण म्हणू शकतो, अन्यथा वर्गसमीकरण नाही. हा तिसरा मुद्दा इथं लक्षात घ्या. त्याच्यानंतर बी वर्ग वजा चार एसी ची काढ किंमत काढा, हा एक सोपा प्रश्न आपल्याला विचारला जातो. बऱ्याचदा या प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारले गेलेले आहेत. हे प्रश्न शक्यतो एक मार्काला विचारले जातात किंवा मल्टिपल चॉईस क्वेश्चन जे असतात त्याच्यामध्ये सुद्धा विचारले जातात. ठीक आहे मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये जर आपण बघितलं तर हे चार प्रकारचे आणि विवेचकाची किंमत, विवेचकाची किंमत म्हणजेच बी वर्ग वजा चार एसी ची किंमत. तर याच्यावर आपण विवेचकाची किंमत आणि मुळांचे स्वरूप यावरती आपण पुढच्या एका आपल्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो आपण इथंच थांबूयात. छोटी व्हिडिओ होती पण महत्वाची होती. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल मित्रांनो तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि त्याचबरोबर ही व्हिडिओ जी आहे ते आपल्या जास्तीत जास्त मित्रांना मैत्रिणींना शेअर करा. अशाच प्रकारे रोज एक एक व्हिडिओ मी अपडेट करण्याचा प्रयत्न करणार आहे आपली बोर्डाची परीक्षा होईपर्यंत. सध्या गणित भाग एक आहे, एक झाला की मग गणित भाग दोन वरती चर्चा करणार. ठीक आहे, तर आता इथेच थांबू. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.